उदय सामंत यांनी दिवसाच्या सुरुवातीलाच मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलेलं आहे. उदय सामंत यांच्याशी या सगळ्या संदर्भात बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांनी आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे. रांगेत उभं राहून त्यांनी मतदान केलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः सामंत सर आहेत. सर, मतदानाचा हक्क बजावलेला आहे सकाळच, तुम्ही काय आव्हान असेल आणि काय सांगाल?
जास्तीत जास्त मतदानाला मतदारांनी बाहेर पडलं पाहिजे, मतदानाची आकडेवारी वाढली पाहिजे, कारण लोकशाहीतली ही अतिशय महत्त्वाची निवडणूक असते, हा उत्सव असतो आणि त्या उत्सवामध्ये प्रत्येकानं सामील झालं पाहिजे हीच भावना आहे.
दुसरीकडे पाहायला गेलं तर तुमच्या याच मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा तुमचे प्रतिस्पर्धी तेच आहेत, बाळ माने आहेत, त्याकडे आव्हान म्हणून कसं पाहता?
3 वेळा माझे प्रतिस्पर्धी तेच होते, चौथ्यांदा देखील तेच प्रतिस्पर्धी आहेत. 3 वेळा जी परिस्थिती झाली ती चौथ्या वेळा होणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सामंत बंधू पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. राजापूरमधून तुमचे ज्येष्ठ बंधू किरण सामंत आणि तुम्ही इकडून काय सांगाल?
दोन्ही जागा आम्ही फार मोठ्या मतदानानं जिंकू आणि याच 2 जागांना जिल्ह्यातल्या पाचीच्या पाची जागा जिंकू महायुती म्हणून. सिंधुदुर्गच्या 3 जागा जिंकू आणि रायगडचा मी पण पालकमंत्री आहे, तिथल्या देखील 7 जागा जिंकू.
एकूणच मतदारांना आव्हान काय करायला आणि काय चित्र असेल महाराष्ट्राचं, काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार याच्याबद्दल दुसरी काही शंका असण्याचं काही कारण नाही आणि जास्तीत जास्त मतदानाला बाहेर पडावं हेच आव्हान आहे.
मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन उदय सामंत यांनी केलेलं आहे. Rakesh Gudekar, NDTV Marathi, Ratnagiri.